हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा बोला. काय नाव आहे? जोगदा नाईक कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
Number 77
द्या मला.
10 00.
77 10 00.
10 00.
हा
एक मिनिट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां बोला ना.
ते काय ते ते पोरं करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करत टाका.
हो अण्णा.
ते
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कोणाविषयी आरेला कारण.
नाही थोडंसं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय बरोबर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा नाही नाही ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा बोलेल ना.
हा.
हो चालेल.